Aadhar card नियमांमध्ये अनेक बदल झाले आहेत आणि ते वेळोवेळी होत असतात. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत लागू असलेले काही महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे आहेत. नाव बदलण्याची मर्यादा. आधार कार्डवर नाव बदलण्याची मर्यादा दोन वेळा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या नावात बदल करायचा असेल तर विचारपूर्वक करा. यासाठी तुम्हाला योग्य कागदपत्रे सादर करावी लागतील, जसे की विवाह प्रमाणपत्र किंवा राजपत्र अधिसूचना, गॅझेट नोटिफिकेशन. जन्मतारीख बदलण्याची मर्यादा. आधार कार्डवर जन्मतारीख केवळ एकदाच बदलता येते, त्यामुळे ही माहिती भरताना काळजी घेणे आवश्यक आहे. जन्मतारीख बदलण्यासाठी तुम्हाला जन्मदाखला किंवा शाळेचा दाखला यांसारखे अधिकृत कागदपत्र सादर करावे लागतील. मोबाईल नंबर बदलण्याची मर्यादा. आधार कार्डमधील मोबाईल नंबर तुम्ही कितीही वेळा बदलू शकता, यावर कोणतीही मर्यादा नाही. जर तुमचा मोबाईल नंबर बदलला असेल तर तो त्वरित अपडेट करणे महत्त्वाचे आहे, कारण अनेक सरकारी आणि गैरसरकारी सेवांसाठी ओटीपी ओटीपी याच नंबरवर येतो. पत्ता बदलण्याची मर्यादा. आधार कार्डवरील पत्ता बदलण्याची कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही तुमचा पत्ता कितीही वेळा बदलू शकता. पत्ता बदलण्यासाठी तुम्हाला पत्त्याचा पुरावा म्हणून bank statement, light bill, rent agreement यांसारखे कागदपत्र सादर करावे लागतील. तुम्ही ऑनलाईन किंवा आधार सेवा केंद्रावर जाऊन पत्ता बद बायोमेट्रिक अपडेट. तुमच्या बायोमेट्रिक माहितीमध्ये फिंगरप्रिंट, बुबुळ स्कॅन, फोटो बदल करण्यासाठी तुम्हाला आधार सेवा केंद्रावर जावे लागेल. यासाठी कोणतीही निश्चित मर्यादा नाही, परंतु वेळोवेळी आणि आवश्यकतेनुसार हे अपडेट करणे महत्त्वाचे आहे. लहान मुलांचे बायोमेट्रिक अपडेट वयानुसार करावे लागतात. दोन. ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा. नाव बदलताना तुम्हाला राजपत्र अधिसूचना, गाझेट नोटिफिकेशन सोबत पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा विवाह प्रमाणपत्रासारखे दुसरे ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. पत्ता बदलताना तुम्हाला योग्य पत्त्याचा पुरावा सादर करावा लागेल. ऑनलाईन आणि ऑफलाईन अपडेट. तुम्ही तुमच्या आधार कार्डमधील काही माहिती online U I D A आयच्या वेबसाईटवरून किंवा ऑफलाईन आधार सेवा केंद्रावर जाऊन बदलू शकता. ऑनलाईन बहुतेक पत्ता बदलण्याची सोय उपलब्ध आहे, तर नाव, जन्मतारीख किंवा बायोमॅट्रिक माहिती बदलण्यासाठी तुम्हाला आधार सेवा केंद्रावर जावे लागू शकते. अनधिकृत संस्थांद्वारे आधार सेवा. U I D A आयने स्पष्ट केले आहे की आधार कार्ड संबंधित सेवा केवळ अधिकृत आधार सेवा केंद्रे किंवा U I D A आयच्या वेबसाईट ॲपद्वारेच घ्याव्यात. अनधिकृत संस्थांकडून सेवा घेणे धोक्याचे असू शकते. प्रत्येक दहा वर्षांनी अपडेट. U I D A आयने आधार कार्डधारकांना त्यांच्या आधार कार्डावरील माहिती आणि कागदपत्रे प्रत्येक दहा वर्षांनी एकदा अपडेट करण्याचा सल्ला दिला आहे, जेणेकरून माहिती अचूक राहील. हे नियम वेळानुसार बदलू शकतात, त्यामुळे नवीनतम माहितीसाठी नेहमी U I D A आयच्या अधिकृत वेबसाईट उद्या विडाय dot G O V dot I एनची लिंकला भेट द्या.